आता रुसला होता ना, खायला दिलं खायचं नाही. हा आता कशाला आला माझ्या शर्टवर? उठ, जा तिकडे जा की. बेड खाली बसतोय काय, नाटक करतोय काय? हा उठ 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 उठ.
बबन रुसलायस तर मग शर्टावर बी बसू नकोस.
कशाला बसतो माझ्या शर्टवर? रुसलाय ना माझ्यावर तर हा मग उठ. नाही काय नाही, उठ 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 उठ. अजिबात बसायचं ना माझ्या शर्टवर. रुसलाय ना तू? हा म्हणतोय रुसलाय ना? हा रुसलाय का तू Babdya?
हात
ऐ मग उठ ना मग माझ्या शर्टवर. मला बोलायचंच नाही तुला, उठ. मगाशपासून नाटकं करतोय ना, मग बेड खाली काय की जातोय, इकडं काय जातोय.
हट्टी आहे चल बाबड्या.
हा उठ, मला बोलायचं नाही, उठ तू, उठ माझ्या शर्टवरून. शेपटी काय हलवतोय, नाटकं काय करतय.
चल बाबा निघ नाही चल.
उठ सर, उठ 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 माझ्या शर्टवरून उठ. मला तुला बोलायचं नाही काहीच नाही, उठ सर उठ. Babdya Babdya कसं तिरग बघते. हा खायला दिलेलं तसंच ठेवलंय. अरे इकडं बघ, इकडं गुबऱ्या बाब्या. हे मग उठ. लाड केला की मग उठ ना, मला बी नाही तुझा लाड करायचा. उठा सरक, माझं शर्ट आहे ते, उठ त्याच्यावर. अरे
हात लावला तरी चिडतय.
उठ Babdya. अरे शर्ट माझं मला घालून जायचं, उठ बाजूला हो. मला बोलायचं बी नाही तुझ्याशी आणि काहीच नाही. इतकं खायला दिलंय हा इतकी वेळ. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना मला, इकडे इकडे बघ.
मुंडकवून
अरे नाटक एवढं कुठं असतं वय.
मानवर कर शंभू.
इकडे बघ Babdya, Babdya, ए बब्या, एवढं कुठं रुसवा फुगवा असतोय तू काय? ए हा
तर बायकोला सुद्धा मास्क मारत नाही एवढं.
मी माझ्या बायकोला सुद्धा कधी रे एवढं मनवलं नाही.
कचरा समज.
हा हा म्हणतोय, हा म्हणतोय.
उठ रे बाब्या. रुसायला पाहिजे नुसतं. ते बी ते बी ते बी तुझंच पोरग आहे ना?
चहा गार झाला.
हा, इकडे बघ, इकडे बघ, तुझंच पोरग आहे ना ते? मग त्याचा थोडा लाड केला तर काय फरक पडतोय?
तिकडं हा
हा, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. कसलं रुसून बसतंय? मग असे बेड खाली गेलंय, खायला सुद्धा खाय नाही ते.
दोन तीन दिवसात राऊंड नाही मारलाय म्हणून
हा, राऊंड मारलं नाही. चला बाहेर,
म्हणून चिडले.
चला बाहेर, चला रे.
तो म्हणला असं पप्पा विसरतय काहीतरी.
बर उठ. चोक चोक बघ, ते बघ त्याचे नाटक. चला बाहेर, चला बाहेर, चल बबड्या, बबड्या चल बाहेर, चला बाहेर, खाली जाऊ, खाली चल, खाली जाऊ, चल उठ.